मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस आणि अजित पवारांची अमित शहा आणि जे पी नड्डा यांच्यासोबत चर्चा झाली. अजित पवार गटाचे सुनील तटकरे आणि भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे सुद्धा या बैठकीला उपस्थित होते. दरम्यान या बैठकीआधी प्रफुल्ल पटेलांच्या निवासस्थानी अजित पवार, तटकरे आणि पटेल यांची जागा वाटपाबाबत बैठक झाल्याची सुद्धा माहिती आहे. जवळपास अडीच तासांनंतर ही बैठक संपली अशी माहिती मिळते. दरम्यान या बैठकीमध्ये काय झालं त्याचा आढावा घेऊयात सविस्तर आमचे प्रतिनिधी प्रमोद जगताप यांच्याकडून.
दृश्य बघू शकतो आपण, हे या ठिकाणाहून उपमुख्यमंत्री devendrafadnavis असतील, अजित पवार असतील, यांच्यासह मुख्यमंत्री eknathshinde जे आहेत ते या ठिकाणाहून बाहेर निघत आहेत. प्रामुख्याने ज्या जागा निवडून येतील त्याच जागांवरती उमेदवारी देण्यात यावी अशा पद्धतीची चर्चा जी आहे ती या बैठकीमध्ये झाल्याचं आपल्याला बघायला मिळते. सोबतच काही मतदारसंघाच्या अदलाबदली ज्या आहेत त्या देखील होणार आहेत आणि त्याच अनुषंगाने देखील चर्चा झाली होती. प्रामुख्याने जर आपण बघितलं तर शिवसेनेच्या कोठ्यामध्ये ज्या जागा आहेत त्या जागा बदलण्यावरती प्रस्ताव जो आहे तो अमित शहा यांनी दिल्याची देखील माहिती जी आहे ती खरं तर सूत्रांनी दिलेली आहे. ठाणे आणि कल्याणची जागा आहे ती जागा शिवसेनेलाच मिळावी यासाठी शिवसेनेची भूमिका जी आहे ती आग्रही असल्याचं आपल्याला बघायला मिळत होतं आणि त्या अनुषंगाने देखील आजच्या बैठकीमध्ये चर्चा झाल्याची माहिती जी आहे ती विश्वसनीय सूत्रांनी आपल्याला दिलेली आहे. खरं तर मागच्या दोन अडीच तासांपासून ही बैठक सुरू होती आणि ती बैठक आता संपलेली आहे, त्यामुळे तोडगा कशा पद्धतीने निघालेला आहे ते पाहावं लागणार आहे. मुंबईमध्ये हे सर्व नेते गेल्याच्या नंतर या सगळ्या संदर्भात पत्रकार परिषद घेतील आणि त्या ठिकाणी एकत्रपणे जागांची घोषणा होऊ शकते, पण आजच्या बैठकीमध्ये तोडगा कशा पद्धतीने निघालेला आहे ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामॅन राजीव गौतम सह मी Pramod Jagtap, Saam T V news, Navi Delhi.